श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सात ऑक्टोबर त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे सदाचरणाने राहणाऱ्या माणसाला खर्च कमी लागतो कारण खऱ्या समाधानाने पोट भरले की अन्नही कमी लागते मी हे वारंवार सांगतो कारण सदाचरणाचे नीती धर्माचे आचरण हा परमार्थाच्या इमारतीचा पायाच आहे काया भूक्कम नसेल तर त्यावरची इमारत जास्त दिवस टिकू शकणार नाही त्याप्रमाणे नीती जर सांभाळली नाही तर पुढच्या कर्माचा फारसा उपयोग होत नाही परत स्त्री माते समान माना पर द्रव्याची अभिलाषा बाळगू नका आणि परनिंदेला विष्ठा समजून त्याग करा या तीन गोष्टींना फार सांभाळा परमार्थची इमारत या तीन गोष्टींवर उभी करायची असते नुसता पाया बांधून ज्याप्रमाणे घरात राहता येत नाही त्याप्रमाणे पायाशिवाय इमारतही उभी करता येत नाही राग करता ही भावना ठेवून नामात राहणे म्हणजे परमात्मरूपी इमारतीत आनंदात राहणेच होय व्यवहारिक मोठेपणा बाजूला ठेवा आणि देवाला अनन्य भावाने शरण जा देवाला शरण जाताना सर्व विसरून जा बसला आणि नाटक संपल्यावरही तो घरी घे तो घरी घेऊन जर राजासारखी वागू लागला तर त्याचा सर्व व्यवहार बिघडून जाईल त्याचप्रमाणे देवाला शरण जाताना मी मोठा भक्त विद्वान पैसे वाला ही सर्व नाती विसरून गेले पाहिजे कर्माचे फळ आपल्या हातचे नाही म्हणून त्याची काळजी करू नये ये तरे काजी न करने हे समजले तरी काळजी न करणे हे देखील आपल्या हातचे नाही म्हणून आपण ना काळजी करतोच यासाठीच भगवंताच्या नामात राहण्याची सवय करा कर्म करणे यात विशेष नाही आपल्याला कर्म केल्याशिवाय चैनच पडत नाही कर्म करा असे गीते ही सांगितले आहे परंतु कर्म केल्याने पाहिजे ते फळ आपल्याला मिळतेच असे नाही म्हणून भगवंताला आनि काय हो ते -ते पहा हे ज कर्म इच्छेने सर्व सर्व ही भावना कर्तव्य हे गीतेचे जो आहे करणे सार समजून त्याला फायदा होईल नाहीतरी संन्यास आणि त्याग दोन्ही आपल्या जवळ सुद्धा आहे भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपण आपल्या आई बापाला सोडतो असा त्याग करतो हे काय मामाचे त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे भगवंताच्या प्राप्तीच्या आड जे येते ते ते टाकणे म्हणजे यज्ञ करणे होय या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असे न, न वाटणे हेच वासनांची आहुती दिल्याचे लक्षण आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य जिथे वासना संपली तेथेच भगवंताची कृपा झाली